गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.
ग्रामपंचायत केराळे बुद्रुक येथे शिक्षक सन्मान सोहळा मोठ्या आनंदानं साजरा. शिक्षक दिनानिमित्त केराळे बुद्रुक, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे ग्रामपंचायतच्या वतीनं गावातील उर्दू आणि मराठी शाळेतील शिक्षकांना सन्मानित करण्यात आले. शिक्षक दिनाचे औचित्य साधून सालाबादाप्रमाणे ग्रामपंचायतचे सन्माननीय सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच व ग्राम विकास अधिकारी यांनी यावर्षीही शिक्षकांचे सन्मान सोहळ्याचे आयोजन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच सन्माननीय दीपालीताई लहासे या होत्या, तर कार्यक्रमामध्ये ग्रामपंचायतचे सर्व सदस्य उपस्थित होते. माननीय चंद्रकांत पाटील, माननीय अशोक नाना पाटील, माननीय राजेंद्र इंगळे, माननीय विजय पाटील, माननीय संजय चौधरी, ग्रामविकास अधिकारी माननीय ST Patil, माननीय अरुण भाऊ तसेच कर्मचारी वृंद, केराळे बुद्रुक गावातील सर्व शिक्षक आणि काही नागरिक उपस्थित होते. सर्व सन्माननीय सदस्य यांच्या हस्ते गावातील शिक्षक राजेंद्र चौधरी sir, Madhukar Nile sir, Gauss Khan sir, Dilip Sawale sir, Sahebrao Chaudhari sir, Rafiq sir, Shakeel Tadvi sir, Vandana Garud madam, Manda Patil madam, Jamila Tadvi madam, Narsing Rathod sir या सर्व सन्माननीय.
शिक्षक दिनानिमित्त सन्मानित केला. हा तर हा दुसरा वर्ष आहे आपला. हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे ग्रामपंचायतसाठी, कारण आम्ही आमच्या जीवनामध्ये काही लोक असे आहे ज्यांनी 20-20, 25-25 वर्ष सेवा केलेली आहे. आम्ही काही ठिकाणी शिक्षण सेवक, काही ठिकाणी शिक्षक म्हणून, काही ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही बरेचसे लोक जिल्ह्यामध्ये फिरून आलेले आहोत. आम्ही बरेचशा ठिकाणी पाहिलेलं आहे. जास्त ठिकाण असे असतात की तिथे चांगल्या गोष्टींवर बोट ठेवला जात नाही. शाळेमध्ये शिक्षक तांदूळ कुठे ठेवतो, डाळ कुठे ठेवतो, पैसा किती येतो, तो काय करतो, या वस्तूंवर लक्ष घातलं जातो. पण मी माझ्या आयुष्यातला हा सुवर्ण क्षण म्हणे की हा गाव असा गाव आहे जो शिक्षकांच्या चांगल्या कर्मांवर, चांगल्या कामांवर लक्ष घालून त्यांच्या चांगल्या काम कसे पुढे कसे आपल्याला करता येईल त्यांच्याकडून, या कामांवर लक्ष घालतो. मी ग्रामपंचायत केराळे, ग्रामपंचायत केराळेचे सर्व सन्माननीय सदस्य, सरपंच व इथले आपले ST Patil साहेब यांना शुभेच्छा देतो, यांचं अभिनंदन करतो की ते नेहमीच फक्त शिक्षक दिनच नाही, नेहमीच ते शिक्षकांच्या पाठीशी असतात, शिक्षकांचं कौतुक करतात आणि आज हा शिक्षण दिनचा त्यांनी औचित्य साधून आमचा सन्मान केला. मी सर्व सन्मान्य सदस्य आणि सरपंच व इथले कर्मचारी ST Patil साहेब सर्वांचा मी धन्यवाद करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक.